मला मला जी भिलपुरी शाळा मिळाली त्यासाठी या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. हे सर्व स्टाफ आहे, सगळ्या शालेय समिती आहे, सरपंच आहे, ग्रामपंचायतचे सगळे लोक आहेत, सर्व गावातले नागरिक आहेत, या सगळ्यांचं पण मी यात अजून स्वागत करते, कारण ह्यांनी अजून पुढाकार घेऊनच पुढे आपल्याला हे सगळी पुढची पुढे पुढे न्यायची आहे. तसं पाहिलं तर मला असं वाटलं की आज आपण हा जो कार्यक्रम करत आहोत, माझा शाळेचा पहिला दिवस आहे असं वाटायचं, खरं आहे का नाही?
ए समोर बघ, समोर.
हं? तर ह्या पहिल्या दिवशी मी निरोप आला की मला तुम्हाला शाळेमध्ये व्हिजिट करायची आहे. मग शाळेमध्ये काय काय आम्ही मध्यंतरी शाळा तपासणी वगैरे केल्या, त्यासाठी शाळेसाठी भेटी दिलेल्याच होत्या. पण अत्यंत सु सुस्त उपक्रम असा आहे की पहिल्या दिवशी शाळेत जाताना आता आपण पाहिलं की छोटे छोटे हे जे आहेत, एक तर मी त्यांची ओळख नाही, नवीन कोणतरी आणून समोर उभे केलेले <laughs> हं? आणि त्यामध्ये त्यांना कुणीतरी असं आपण स्वागतासाठी उभं केलेलं, ते एक जो घाबरा घुबरा चेहरा लहानपणचा आपला आठवतो आपल्याला, की आपण शाळेत जायचं की बऱ्याच जणांना आठवत असेल की आपल्या आया दारात बसल्या होत्या शाळेमध्ये, आहे ना. त्या काळामध्ये शाळेत सोडायचं म्हणजे ते आईला दारात बसून तिथंच लेकराला सोडायचं म्हणजे इतकं घाबरून भीतीने किंवा रडत रडत बसलेले बऱ्याच मुलांच्या बाबतीत आपल्या ह्याच्यात झालेलं. पण आज आपण इतकं वातावरण सुंदर केलेलं आहे, मुलांना इथं येऊन आपण त्यांचं स्वागत करत आहोत, फुलहार देत आहोत त्यांना, वह्या पुस्तकं आज पहिले त्यांना एक आनंद निर्माण होणार आहे. आणि ह्या आनंदाच्या या वातावरणामध्ये निश्चितच त्यांच्या आयुष्याचा हा दुसरा जो टप्पा आहे, पहिला टप्पा शिक्षणाचा सुरू होणार आहे. या शिक्षणाच्या किंवा इतरांना पण जे आज पहिला दिवस आहे त्यांचा पण शाळेचा सुट्टीनंतरचा, त्यांचं पण खूप खूप स्वागत आहे. त्या सगळ्यांना पण खूप खूप शुभेच्छा. आणि सगळे मी तर म्हणते मुलगा मुलगी सगळे, मला वाटत नाही आता कोणी भेद करत असेल की शाळेत घालताना, ही परिस्थिती तर आता नाही आहे. प्रत्येक खेड्यामध्ये शाळेमध्ये याच्यामध्ये गावामध्ये मुलगीसुद्धा आता आपण शिकवतो, मुलींना सगळ्या शिकवा, फक्त शाळेतच घालू नका तर त्यांना मोठ्या पण करा, मोठं शिकवा. मी सगळ्या पालकांना इथं आहे तर ते सांगेल. बऱ्याचदा काय होतं, मी तसं पाहिलं तर मी पण एक शिक्षिका होते सर मूळची. तर मी जेव्हा शाळेत होती तेव्हा मी पण शाळेत जेव्हा हे खेड्यामध्ये शाळेत हे करायचं तर मी चिंचोलीला शिक्षिका होते कन्नड तालुक्यामध्ये. तर काय होतं, मुलींचं चौथी पाचवी सहावीच्या पोरी झाल्या की आपल्या आई वडील किंवा घरचे पालक काय म्हणते, जाऊ दे आता कापसाचे दिवस आहेत वेचायचे, त्यावेळेस कशाला जायचं. मग काही दुसरं शाळेतलं ऑफिसचं ह्याचं शेतातले काही इतरत्र कामं असली छोटी मोठी की मुलांना मुलांना आपण सहजपणे सांगतो मुलींना की चल बाई कर हे घरातलं, चल बाई ते पटांगणातलं हे कर, है ना. तर ही जी मला तो अनुभव यायचा, आम्ही त्यावेळेस म्हणजे साधारणतः पंचवीस वर्ष शाळेमध्ये येण्यासाठी आम्ही मग घरोघरी जायचो, मग त्या मुलींना परत शाळेत आणायचं. तर मला पालकांना हेच म्हणायचं की ती परिस्थिती आता ठेवू नका किंवा बदललेलीच आहे. तर मुलींनी पण चांगल्या मोठ्या मोठ्या पदावर जाणं गरजेचं आहे, त्यांनी मोठं होणं गरजेचं आहे. आणि फक्त तेवढंच नाही तर एक समाज आपण सुधारतो, आपलं घर सुधारलं, घर सुधारलं की समाज सुधारतो. समाज म्हणजे गाव, एकानंतर एक आपली स्टेप आहे, त्यानुसार आपण देशाचा विकास करतो. तर महात्मा फुल्यांनी म्हटलेलंच आहे की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगा उद्धारी. म्हणजे स्त्रीच्याच हातात सगळं दिलं तर आपण पाहत आहेत सगळीकडे त्याचा विकास होत आहे. आता आम्ही जर पाहिलं तर आम्ही नेहमी म्हणतो की राशन कार्डसुद्धा आम्ही महिलांच्याच नावे पाहिजेत, घराची नावं आहेत, मालकी हक्क ते महिलांच्या नावे पाहिजेत, जेणेकरून ती सांभाळून ठेवते आणि हा वारसा पुढे चालवायचं काम करते. तर मला वाटतं की सगळ्या मुली आणि ह्याच्यात मला मुली जास्त दिसत आहेत तसं पाहिलं तर अभ्यासाच्या ह्याच्यात आलेला पहिला दिवस आहे हं आणि त्याच्यात आलेल्या मुलीच जास्त आहेत, त्या सिन्सिअर असतात आणि थोडी आवड पण असते त्यांना, तर त्यानुसार आलेल्या आहेत. मुलांना पण तेवढ्याच आवडीने शाळेमध्ये घेऊन यावं मी सगळ्या अशा पालकांना विनंती करते. आणि इथून पुढं वर्षभर मी तुमच्या शाळेमध्ये येणार आहे आणि तुमच्या शाळेचा आणि आमचा जो आहे आता लोकाजोखा आपला सोबत चालणार आहे. हे ऋणानुबंध जे आहेत आपले आता वर्षभर असेच की आपल्याला विकासात कसं कसं पुढे नेता येईल, कशी मुलांची प्रगती करता येईल, मुलांना काय आवडतं आणि मुलांसाठी काय काय करता येईल, त्यांच्या प्रगतीसाठी काय काय करता येईल. फक्त आता शालेय शिक्षण आता फक्त पुस्तकाच्या माध्यमातून घ्यायचं, आता याच्या पलीकडे आपण गेलेलो आहे, त्याच्यातून आनंद घेत शिक्षक शिकायचं शिक्षण घ्यायचं आहे. तर आनंदातून, निसर्गातून, वेगवेगळ्या कृतीतून आपल्याला शिक्षण घ्यायचं आहे आणि ह्या पद्धतीने आपण इथून पुढे शिक्षण घेणार आहोत. मी तर म्हणते यांची खूप लकी किंवा आपण आनंदाने ते शिक्षणासाठी पुढे आपण नेत आहोत आणि नक्कीच याच्यामध्ये ते विकास करतील. आपण सगळेजण मिळून त्याला हातभार लावूया. सगळ्यांना मी ह्या आजच्या पहिल्या दिनाच्या तुम्हा सगळ्यांना पालकांनाही शुभेच्छा देते आणि मुलांनाही शुभेच्छा देते. आणि आज या ठिकाणी आपण इथून पुढे असंच उत्तरोत्तर प्रगती करू यासाठी सगळ्यांना सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. काही शिक्षिका होत्या आणि त्यांनी ज्या अडचणींना फेस केलेलं आहे त्या अडचणींना आम्ही अजूनही फेस करत आहोत. तसंच मुलं मुली समान आणि मुलांनी जे सांगितलं की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचे उद्धारी, या उक्तीनुसार खरोखरच आहे. आणि अगदी स्वाभिमानाने सांगू इच्छिते की माझ्या वर्गामध्ये बत्तीस मुली आणि फक्त दहाच मुलं आहेत. आणि विशेष म्हणजे मुली आमच्या एकदम टॉपच्या आहेत. जिल्हा लेवलपर्यंत प्रश्नमंजुषा असो काही असो तिथपर्यंत त्या गेलेल्या आहेत. तसंच आता नुकताच एक एक पालक आलेत आणि प्रवेश करण्यासाठी ते आलेले आहेत. तर शिव.
फोटो नाही, कोण नाही.
उद्याची डेप्युटी कलेक्टर.
समोर जा ना, समोर.
अशी उभी राहा, म्हणजे फोटो येईल. येईल का फोटो असा? या सरपंच तुम्ही. येतो का? हा, ती दिसली पाहिजे.
अरे अरे
टाकला हार हार.
तिच्या वडिलांना
करणाऱ्यांना किती अडचण असू द्या, आम्हाला अगदी
सर्व कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या, जिल्हाधिकारी मॅडम, आणि म्हणून तुमच्या सर्वांचा मी या ठिकाणी स्वागत करतो. आमच्या पण मॅडम मुख्याध्यापिका, आंबेकर सर, त्यांच्या सर्व शिक्षिक शिक्षिका, शालेय कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, दोन्ही महिलाच आहे ना? हां, दोन्ही महिला, महिला राज चालू आहे. महिलाला प्राधान्य दिलं पाहिजे.
ते अशोक मामा कुठे गेले?
कारण जो सावित्रीबाई जर फुले नसत्या, मॅडमने सांगितलं
ते बघ बरं तिकडे आहे.
खरं आहे ना.
की मी बी नसते आणि तुम्ही नसता मी बी नसतो, हे की नाही?
त्यांची सम ते भरलं म्हणा पाणी चालू आहे.
विद्या विना विना बेटी बेटी घशी विना वित्त गेलं वित्त विना शूद्र कसले इतके अनर्थ याच्या विद्येने केले.
ए कोण बाबा बाबा चालली सगळ्यांना वाटलं का?
अविद्या जर अस- असती तर तुम्ही सगळे चूल आणि मूलमध्ये असता, आहे की नाही?
तू फोटो काढत होता.
आणि आम्ही सुद्धा गुलाम असतो, आहे की नाही? आमच्या पाठीवर सुद्धा सटके मारले लोकांनी.
बरोबर आहे.
पण आज शिक्षणाचे दारं सर्व जाती धर्माच्या मुलांसाठी खुले झाले आहे. जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी शासनाचे अतोनात प्रयत्न चालू आहे. आपलं जे काही महाराष्ट्र सरकारचे बजेट आहे त्याचे सहा टक्के खर्च जवळपास शिक्षकाच्या पगारीवर, इमारतीवर, इन्फ्रास्ट्रक्चरवर सगळा शासन खर्च करते. आणि हा जो खर्च आहे हा पब्लिकच्या टॅक्समधून आपला होतोय. म्हणून आपल्या सगळ्याची जबाबदारी आहे की जे झोपडीत राहणारे मुलं आहेत, ओबीसी मुलं असतील, S C, S T, O B C, यांना वाटतं की आपले मुलं कुठंतरी शिक्षणाच्या प्रवाहात आले पाहिजे.